उल्लासनगर नगर शहरवासियों के लिए महानगर पालिका द्वारा एक बार फिर अबे योजना लाकर बकाया संपत्ति कर के ब्याज में शत प्रतिशत छूट देने का आह्वान किया गया है 26 फरवरी से 3 मार्च तक इस योजना का लाभ शहरवासी उठा सकते हैं इस वर्ष का यह अंतिम अबे योजना है अतः इसका मतलब लाभ जरूर उठाएं मनपा आयुक्त अजीत शेख ने बताया कि इस योजना कि 3 मार्च को समाप्ति के बाद बकाया संपत्ति कर वालों के खिलाफ जब्ती की कार्रवाई की जाएगी इसीलिए समय पर अपना बकाया संपत्ति कर भरें और योजना का लाभ लें डॉ श्रीकांत शिंदे फाउंडेशन आयोजित अंबरनाथ शिव मंदिर फेस्टिवल उद्या म्हणजे 29 फेब्रुवारी पासून सुरू होतोय 965 वर्ष अतिप्राचीन असलेल्या अंबरनाथ शिव मंदिर शेजारी गेल्या 7 वर्ष पासून हा फेस्टिवल आयोजित केला जातोय यंदा या फेस्टिवलचा शुभारंभ सुप्रसिद्ध अभिनेता संजय दत्त यांच्या हस्ते होणार आहे सलग चार दिवस असणाऱ्या या फेस्टिवल मध्ये पार्श्वगायक अभिजित ठाकूर सुप्रसिद्ध गायक कैलाश खेर आणि सोनू निगम हे आपली कला सादर करणार आहेत तीन मार्च रोजी सांगता समारंभाला राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे उपस्थित राहणार असल्याची माहिती खासदार डॉ श्रीकांत शिंदे यांनी दिली आहे सध्या मंदिर आर्ट फेस्टिवलच्या ठिकाणी जय्यत तयारी सुरू आहे भव्य स्टेज आणि हजारो प्रेक्षकांना बसण्यासाठी आसन व्यवस्था या ठिकाणी करण्यात आली आहे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी अंबरनाथ शिवमंदिर आर्ट फेस्टिवलचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे एकोणतीस फेब्रुवारी एक दोन तीन मार्च असं एकोणतीस ते तीन मार्च पर्यंतचा हा कार्यक्रम असेल या कार्यक्रमामध्ये दिग्गज कलाकार जे आहेत या शिवमंदिराच्या प्रांगणामध्ये परफॉर्म करणार आहेत त्यांची कला सादर त्या ठिकाणी करणार आहेत एकोणतीसला मैथिली ठाकूर असेल एक तारखेला अभिजित भट्टाचार्य साधना सरगम दोन तारखेला कैलाश खेर आणि तीन तारखेला सोनू निगम असे दिग्गज कलाकार जे आहेत हे या ठिकाणी परफॉर्म करतील पहिल्या दिवशी जे आहे त्याचं ओपनिंग याचं इनॉग्रेशन जे आहे सुप्रसिद्ध अभिनेता संजय दत्त हे त्या ठिकाणी करणार आहेत आणि त्याचबरोबर तीन तारखेला जे आहे माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब त्याचबरोबर गोविंद देवगिरी महाराज असतील आणि रामदेव बाबा असतील हे देखील त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत तीन तारखेलाच जे आहे या शिवमंदिराचा जो आपण कॉरिडॉर बनवतो आहे एक दीडशे कोटी खर्च करून त्याचं भूमिपूजन देखील जे आहे ते माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब असतील आणि गोविंद देवगिरी महाराज आणि रामदेव बाबा असतील हे मिळून जे आहे त्या ठिकाणी भूमिपूजन देखील करणार आहेत तर ह्या शिवमंदिराला जे आहे हजार वर्षाचा इतिहास आहे हे शिवमंदिर जे आहे हे जगाच्या कानाकोपऱ्यामध्ये पोचलं पाहिजे त्याच्यासाठी आपण शिवमंदिर आर्ट फेस्टिवल जो आहे त्याचं सुरुवात या ठिकाणी केलं हे सातवं वर्ष या ठिकाणी शिवमंदिर आर्ट फेस्टिवलचं आहे तर या सात वर्षामध्ये दरवर्षी जो आहे आदल्या वर्षीचा रेकॉर्ड जो आहे तो मोडण्याचा काम जे आहे शिवमंदिर आर्ट फेस्टिवलने केलेलं आहे गेल्या वर्षी देखील रेकॉर्ड ब्रेक गर्दी जी आहे ती त्या ठिकाणी होती मी आपल्या माध्यमाने सगळ्या श्रोत्यांना भाविकांना जे आहे ते त्या ठिकाणी निमंत्रण देतो मोठ्या संख्येमध्ये जे आहे ते आपण ह्या कार्यक्रमाला त्या ठिकाणी उपस्थित राहावं आणि गेल्या वर्षीचा उच्चांक जो आहे तो ह्या वर्षी कसा मोडीत निघेल याच्यासाठी आपला सहभाग जो आहे तो याच्यामध्ये महत्त्वाचा आहे कारण की हे शिवमंदिर जे आहे ते आमच्या खूप जवळ आहे हे शिवमंदिर जे आहे मान्य मुख्यमंत्री एकनाथी साहेबांच्या खूप जवळचं आहे आणि त्याचा कायापालट आजूबाजूच्या परिसराचा झाला पाहिजे ह्याच्यासाठी गेल्या अनेक वर्ष आम्ही त्या ठिकाणी पाठपुरावा करत होतो काम ते काम देखील त्या ठिकाणी थोड्याफार प्रमाणामध्ये चालू झालेलं आहे पण तीन तारखेला भूमिपूजन झाल्यानंतर मोठ्या प्रमाणामध्ये ते काम चालू होईल आणि पुढच्या एक दीड वर्षामध्ये जो आहे तो त्या ठिकाणी आपल्याला कॉरिडॉर जो आहे तो शिवमंदिरचं त्या ठिकाणी पाहायला मिळेल जेणेकरून लोक जे आहेत ती फक्त अंबरनाथ किंवा महाराष्ट्रामधूनच नाही देशामधून ना देशाच्या बाहेरून देखील जे आहे ती लोकं या अंबरनाथमध्ये हे शिवमंदिर पाहायला येतील असं काम जे आहे ते त्या ठिकाणी मान्य मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली जे आहे ते आम्ही त्या ठिकाणी उभं करतो आकाशहाने स्वानंद मीडिया अंबरनाथ ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूज ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वर क्लिक करा